गणाधीश जोईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. आरंभ आरंभ ज्या देवाच्या नावाने केला जातो तो म्हणजे आपला गणपती बाप्पा. नमस्कार, मी स्वरूप धुरी गणेशोत्सवाची पूर्वतयारी या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत करतोय.
जो तेरा दिल से पुकारे, उसकी लगी है नैया किनारे.
काल आपण नक्कीच मुंबई आणि मुंबई उपनगरातले बाप्पा पाहिले. आज सुद्धा आपण बाप्पांच्या मंडळांची भेट घ्यायला आलोय आणि जाणून घ्यायला आलोय कशी सुरू आहे त्यांची गणेशोत्सवाची पूर्वतयारी. आणि आज आपण पहिल्यांदा जाणार आहोत जी एस बी सार्वजनिक गणेशोत्सव समिती.
हे देवा हो देवा गली गली में तेरे नाम का है शोर. देवा हो देवा गली गली में तेरे नाम का है शोर. हम भी पुकारे कब होगी देवा तेरी नजर हमारी ओर. ओम नमः गणेशाय, ओम नमः गणेशाय.
वडाळ्याचं जी एस बी ऐकलं की डोक्यात येते ती म्हणजे परंपरा, जी परंपरा वर्षानुवर्ष अगदी अविरतपणे या जी एस बीच्या बाप्पानं सुरू ठेवली आहे. तर चला, कोणताही वेळ न दवडता थेट पोहोचूया जी एस बीच्या मंडळात आणि जाणून घेऊया अनंत पै यांच्याकडून की त्यांचं म्हणणं काय आहे या वर्षीच्या गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीबद्दल.
वडाळाचा जी एस बी सार्वजनिक गणेशोत्सव समितीचा गणपती एकोणीसशे पंचावन्न साली सुरू झाला. हे एकाहत्तरवं वर्ष आहे आमच्या गणपतीचं आणि एकाहत्तर वर्षामध्ये जी काय प्रगती झाली आहे ही सगळ्या लोकांनी पाहिलेली आहे. त्याच्याबद्दल विशेष काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आत्ताच्या गणपतीचे जे स्वरूप जे आहे ते पाहिल्यावरती कोणालाही कळेल, म्हणजे एकाहत्तर वर्षापूर्वीचा गणपती आणि आताचा गणपती हे कोणा कोणत्याही भाविकाला तुम्ही विचारता ते तुम्हाला सांगतील. नवसाचा गणपती म्हणून जी एस बीचा राजा फेमस आहे, तो वडाळ्याचा राजा आहे हा. आणि त्याला बॅकग्राऊंड आहे आमचा रामदेव इथे बसलेला, महाराष्ट्राची अयोध्या म्हणून ओळखला जातो. आणि त्याच्याबरोबर गणपती हे दोन्ही कॉम्बिनेशन जे आहे ते सहसा कुठल्याही गणपतीला लाभलेलं नाही आहे, ते आम्हाला लाभलेलं आहे आणि आम्ही त्यासाठी आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. जी एस बी सार्वजनिक गणेशोत्सव म्हटलं की नवीन काहीतरी प्रतिवर्ष दरवर्षी असतं. तर ह्यावर्षी मंडळाच्या बाजून जरी काही नसेल तरी भाविकांच्या बाजूने जे काही येणार असतं ते ते आम्ही काही सांगू शकत नाही. तर ह्यावर्षी आम्ही एक ॲडिशनल लाईन दर्शनासाठी प्रवास म्हणजे येणाऱ्या भाविकांसाठी एक वेगळी लाईन करण्याचा आपण विचार करत आहोत. आता प्रॅक्टिकली किती पॉसिबल होईल ते पहिल्या दोन दिवसाच्या अनुभवानंतर आम्हाला कळेल आणि त्यानुसार आम्ही इम्प्लिमेंट करू ते. कारण नॉर्मली दोन किंवा तीन लाईन करून, कारण स्पेस कन्सेंट हा आमचा सगळ्यात मोठा कन्सेंट आहे इकडे. जागा तुम्ही पाहिली आहे आजूबाजूला जागा राम मंदिराच्या ह्याच्यामध्ये. सो त्यामुळे प्रतिवर्ष आम्ही सांगितल्याप्रमाणे काही इम्प्रुव्हायझेशन होत राहतात. आम्ही ह्यावर्षी तशा काही गोष्टी नियोजित केलेल्या आहेत, त्या होपफुली will go well आणि आम्हाला त्याचा फायदा होईल.
प्रत्येक भाविकांचं श्रद्धास्थान आहे हा जी एस बीचा बाप्पा. तर यावेळेला तुम्ही भाविकांना काय आवाहन करू इच्छिता जी एस बीचे चेअरमॅन म्हणून?
जी एस बी गणपती म्हणजेच भाविकांचं एक श्रद्धास्थान आहे मोठं. ओके, कुठलाही हे असू दे, म्हणजे धार्मिक कृत्य म्हणा, धार्मिक पूजा विधी वगैरे सगळं म्हणा, ह्यासाठी आमचा जी एस बीचा गणपती फेमस आहे. त्याच्यासाठी मी वेगळं काही सांगायची आवश्यकता नाही आहे. त्याच्याबरोबर लागून आलेली डिसिप्लिन म्हणा किंवा आणखी काही गोष्टी ज्या हे आहेत, त्या सगळ्या गोष्टी लोकांनी फॉलो कराव्यात. प्रत्येकाला त्याचा फायदा होईल, मंडळ आहे त्याचं हँडल करायला सोपं जाईल, ही आमची अपेक्षा आहे लोकांकडून.
आता वेळ झालेली आहे लालबागमधल्याच एका प्रचलित मंडळाला भेट देण्याची, ज्यांची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस साली झाली आणि अठ्ठ्याण्णव्या वर्षात पदार्पण करताना एका मानाने आणि थाटाने हा मुंबईचा राजा म्हणून ओळखला जातो.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव।
या उत्सवाची सुरुवात खरं तर काही महिन्यांपूर्वीच मुंबईच्या राजाच्या पाद्यपूजनाने झाली. यावर्षी जर आपण पाहिलं तर रामेश्वरमचं भव्य मंदिर या ठिकाणी आकारलं जाणार आहे आणि त्याचसाठी मंडळाचे खजिनदार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वप्नील दादा, यावर्षी रामेश्वरमचा देखावा यावेळेला आखला गेलाय, तर काय आज वेगळं पाहायला मिळणार आहे या रामेश्वरमच्या देखाव्यात? आता जर आम्ही पाहिलं तर तयारी अगदी जय्यत आणि जोरात सुरू आहे, काय वेगळं पाहायला मिळणार आहे?
तर मंडळाचा यंदाचं अठ्ठ्याण्णव वर्ष आहे आणि या दोन वर्षामध्ये आम्ही शंभरी गाठतोय, शतक महोत्सव साजरा करतोय. खूप मोठा अनुभव मंडळाच्या पाठीशी आहे आणि दरवर्षी काहीतरी वेगळं दाखवण्याचा मंडळाचा प्रयत्न असतो. तर यंदाच्या वर्षी आपण पाहत असाल तर अतिशय भव्य दिव्य असं रामेश्वरम मंदिर आम्ही इथे दाखवतोय. काही लोकांना अशी मंदिरं किंवा ऐतिहासिक स्थळं पाहता येत नाहीत, तर त्यांच्यासाठी म्हणून आम्ही खास करून गणेशोत्सवामध्ये सेट्स उभारत असतो, जेणेकरून भारताची विविधता त्यांना पाहायला मिळेल. यंदाच्या वर्षी खास आकर्षण असेल तर ते रामेश्वरम मंदिराचा मोठा गोपूर, त्यानंतर तिथे जी बारा कुंड आहेत त्या बारा कुंडाचं देखील थोडक्यात दर्शन कसं करता येईल तर तेही आम्ही दाखवतो आहे. सुंदर असे दोन कॉरिडॉर आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत आणि एक वेगळाच तामझाम या ठिकाणी न भूतो न भविष्याचं पाहायला मिळेल.
शतकीय वर्षाकडे जाताना गर्दी देखील तितकीच वर्षानुवर्ष वाढत चालली आहे. या वर्षीच्या गर्दीच्या नियोजनात काय अंतर असणार आहे, काय फरक असणार आहे?
तर नक्कीच गर्दीचं नवल किंवा गर्दीचं आश्चर्य कधीच आम्हाला नव्हतं, कारण एकोणीसशे सत्याहत्तर साली ज्यावेळी उंच मूर्ती आम्ही बनवली त्यावेळी गर्दी आणि लालबाग हे जणू समीकरणच आम्ही तयार केलेलं होतं. तर वर्षानुवर्ष गर्दी वाढते आहे, मुंबईच्या राजाची प्रचिती लोकांना येते आहे. वेगवेगळ्या रांग आमच्या दरवर्षी असतात. एक जनरल लाईन असते, एक मुखदर्शनाची लाईन असते. यंदाच्या मागच्या वर्षीपासून तर आम्ही गॅलरी लाईनसुद्धा चालू केलेली आहे, म्हणजे जलद दर्शन करून लोक गणरायाचं दर्शन घेऊन निघून जातील. तर अशा प्रकारची व्यवस्था तर असतेच. त्याच्याबरोबर C C T V cameras आहेत, जागोजागी आमचे व्हॉलेंटियर्स असतात, त्याच्यानंतर पदाधिकारी जागोजागी उपस्थित असतात आणि प्रत्येकाला व्यवस्थितरित्या आम्ही मार्गदर्शन करत असतो. लाईव्ह कव्हरेज देखील आम्ही ठेवलेलं आहे, जेणेकरून जर कोणाला या ठिकाणी येऊन प्रत्यक्षात पाहता नाही आलं तर घरी बसून आमच्या चॅनलवरून ते मुंबईच्या राजाचं दर्शन घेऊ शकतात.
येणाऱ्या भाविकांना जे मुंबईच्या राजाचा यावर्षी नवं रूप पाहणार आहेत या एक अनोख्या देखाव्यासह, त्यांना काय आव्हान असणार आहे मुंबईचा राजा मंडळाकडून?
मुंबईच्या राजाकडनं आम्ही प्रत्येक वर्षी एकच आवाहन करत आलो आहे की तुम्ही गणरायाच्या दर्शनाला येत आहेत, त्या भक्तिभावाने तुम्ही दर्शनाला या, कोणत्याही प्रकारचा गालबोट या उत्सवाला लागणार नाही, तर त्याची तुम्ही काळजी घ्या. आणि खरंच हा उत्सव हा आनंददायी आहे, प्रेरणादायी आहे, तर त्याच दिमाखात आपल्याला हा उत्सव साजरा करायचा आहे. आमचे कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत करून तुमची सेवा करायला इकडे तत्पर आहेतच, तर त्यांना तुम्ही सहकार्य करा. कुठेही प्रकारची अस्वच्छता पसरणार नाही परिसरामध्ये, त्याची तुम्ही काळजी घ्या. लहान मुलांचा, आबालवृद्धांचा तुम्ही आदर करा, त्यांचे हात सोडू नका, आपल्याजवळचे मौल्यवान दागिने सांभाळा. पोलिसांना सुद्धा वेळोवेळी जे सहकार्य करताय ते देखील तुम्ही सहकार्य करा आणि हा उत्सव एकंदरीत आपण सगळ्यांनी मिळून मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात आपण साजरा करूया.
तर आता आपण आलेलो आहोत लोअर परळचा लाडका म्हणजेच बालगोपाळ मंडळ लोअर परळ येथे.
खरा उतरता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरया रे.
खरं तर सार्वजनिक गणेशोत्सवाला यावर्षी छत्तीसावं वर्ष पूर्ण होणार आहे. तर मी तुम्हाला विचारू इच्छितो की छत्तीसाव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतो आहे, बाप्पाची अनेक रूपं मागील पस्तीस वर्ष आपण पाहिली, यावर्षी बाप्पाचं रूप कशा प्रकारचं आहे आणि तयारी कितपत झाली आहे?
तयारी थोडी बाकी आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आमचं सतरा तारखेला. गणपतीचा अवतार म्हणालात तर यावर्षी चंद्रदेवता म्हणून आम्ही त्यांना हे करून घेऊन आलो आहे या मंडपामध्ये. डेकोरेशनचा लास्ट टचअप राहिला आहे, तो होईल एक दोन दिवसामध्ये.
फार छोट्या जागेत आपण बाप्पाची मूर्ती आणतो, परंतु आपल्या मुंबईकरांची हीच खासियत आहे की छोट्या जागेत सुद्धा उत्सव तितक्याच दिमाखात आणि तितकाच देखणा होतो. तर त्याबद्दल काय सांगाल, कशा प्रकारे सर्व मुलांचा सहभाग आहे आणि कशा प्रकारे या संपूर्ण बालगोपाळ मंडळाचा एकोप आहे?
बरं, पहिलं तर आमचे कार्यकर्ते भरपूर मेहनती आहेत आणि थोडेच आहेत, पण शंभरापेक्षा एक एक कार्यकर्ता शंभराच्या बरोबर आहे आणि मनावर घेतलं की ते काम करणारच, अशी आमची ख्याती आहे कार्यकर्त्यांची. त्याच्यामुळे आज एवढं मोठं मंडळ झालं आहे. आज आमची ही रेल्वे कॉलनी आहे. रेल्वे कॉलनीमध्ये आम्ही आता इथे रे वीस खोल्यांमध्ये हा गणेशोत्सव होता, तो आता काही कारणास्तव आमची कॉलनी तुटणार आहे, तर त्यामुळे आता आम्ही दोघं चौघंच आहोत, पण तेवढ्या दोघा चौघांमध्ये हा उत्सव पार पडतोय. ही मोठी गणपती बाप्पाची आमच्यावर मोठी कृपा आहे. आणि आमचे जे जुने रहिवासी आहेत, जे इकडनं गेले, ते सुद्धा लांबून वेळात वेळ काढून आम्हाला येऊन इथे सहकार्य करतात, मदत करतात, कामामध्ये हातभार लावतात. आणि आमचा मित्रपरिवार भरपूर मोठा आहे, त्यांचा आम्हाला भरपूर मोठं सहकार्य आहे. आणि कामाचं म्हणायला गेलात तर हे शेवटचे चार दिवस झोपच नाही कार्यकर्त्यांना, म्हणजे आता जेवढी कामं राहिले ती पटापट कशी करताय उरकताय उरकता येतील त्या हिशोबाने सगळी धावपळ चालू आहे कार्यकर्त्यांची. लोअर परळच्या लाडक्याचा विजय, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आपण आलेलो आहोत संयुक्त नवी चाळ लोअर परळ येथे ओम सिद्धी विजय मंडळाच्या गणेशोत्सवाची पूर्वतयारी पाहण्यासाठी.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती.
मंडळ पुन्हा एकदा चलचित्रामध्ये प्रवेश करत आहे. मागील सतरा ते अठरा वर्ष हे चलचित्राची परंपरा बंद होती, परंतु पुन्हा एकदा चलचित्राच्या दिशेने मंडळ वाटचाल करत आहे. आणि जर आपण पाहिलं तर चलचित्राचं काम असतं समाज प्रबोधन करणं, समाजातील लोकांमध्ये एक प्रबोधन पोहोचवणं, एक संदेश पोहोचवणं. तर यावर्षीचं चलचित्र नेमकं कसं असणार आहे आणि पुन्हा एकदा चलचित्रात येताना कशा प्रकारची वाटचाल आहे मंडळाची?
जगातील सर्वात उंच चिनाब ब्रिज जो काश्मीरमध्ये केलेला आहे त्यावरती आम्ही तो विषय घेतलेला चिनाब ब्रिजबद्दल. दुसरा विषय आमचा असा आहे की अहमदाबादमधील plane plane crash Air India, तो आम्ही तो विषय घेतलेला आहे. थर्ड विषय जो प्ले स्टेशनवरती आता सध्या जे सुधांशू शुक्ला म्हणून जे होते, जे अंतराळात गेलेले होते, त्यांच्यावरती आम्ही ते संबंधित विषय घेतलेला आहे. आणि चौथा विषय आमचा असा आहे की भारत इतका प्रगत करूनसुद्धा पण की काही गावांमध्ये लहान मुलांना, गर्भवती स्त्रियांना दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना स्ट्रगल करावं लागतं आहे, पाण्यातून जावं लागतं आहे, रस्ते बरोबर नाही आहेत, तर त्या स्ट्रगलवरती आम्ही सगळं काही दाखवणार आहोत.
गणेशोत्सव सोडून मंडळाचे इतर असे कोणते उपक्रम आहेत जे वर्षभर सुरू असतात आणि कशा प्रकारे त्यांची सुद्धा वाटचाल असते?
गणपती उत्सवाच्या माध्यमातून जी जे काही देणगी जमा होते या माध्यमातून आम्ही वर्षभर ह्या मुलांच्या स्पर्धा घेणे, सांस्कृतिक कार्यक्रम करणे, हळदी कुंकू वगैरे असं, शिक्षणामध्ये जर कोणाला मदत लागली किंवा कोणतं तरी हॉस्पिटलाइज असेल, एखादा पेशंट असेल आणि त्याला जर का मदत पाहिजे असेल तर आमच्या मंडळाच्या मार्फत त्यांना मदत दिली जाते. आणि ही जी काही डेकोरेशन वगैरे आहे, जे काही देणगी वगैरे जमा होते ते आमच्या जी कार्यकर्ते आहेत हे स्वतः राबवून हे डेकोरेशन बघत करत आहेत ॲक्च्युली. आणि जे प्रबोधन करायला पाहिजे की जगापुढे आम्ही जे जग भरपूर पुढे चाललं आहे, देशाची प्रगती होत आहे, पण काही अशा खेड्या खेड्यामध्ये त्याची प्रगती झालेली नाही आहे. ती आम्ही प्रत्यक्षपणे या ठिकाणी चित्राच्या मार्फत दाखवत आहोत.
आता आपण आलेलो आहोत करिरोडचा महाराजा म्हणजेच करिरोडचा महाराजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, करिरोड दक्षिण विभाग.
सेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, चोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न।
करिरोडचा महाराजा यावर्षी चाळीसाव्या वर्षात प्रवेश करतोय. तयारी कितपत झाली आहे आणि काय भावना आहेत सर्वांच्या?
तयारी म्हणजे आता गेल्याच सतरा ऑगस्टच्या दरम्यान आपलं आगमन झालेलं आहे आणि जसं बाप्पाचं आगमन झालं तर त्याप्रकारे आता आपण आपल्या या मंडप मंडपाची तयारी चालू केलेली आहे. तुम्ही बघत असाल आताच आपलं हे स्टेज पूर्ण आलेलं आहे आणि येणाऱ्या एक दोन दिवसांमध्ये आपला टार्गेट आहे की हे मंडप जे आहे हे प्रॉपर बाप्पाच्या लुकनुसार तयार व्हावं आणि लोकांच्या नजर नजरेस एक प्रॉपर गणेशोत्सवाचा एक पर्याय गणपतीला घेऊन किंवा मंडपाला घेऊन हा दिसण्यात यावं. तर तयारी आता मंडपाची तयारी तुम्ही बघतच आहात, तर ही आता एक दोन दिवसात पूर्ण होईल. आता जे मंडप आखून झालेलं आहे, अजून हे डेकोरेशन करणं आपलं बाकी आहे.
गणेशोत्सव तर दरवर्षी थाटामाटात साजरा केला आहे, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा काही उपक्रम केले आहेत जे तुम्हाला सांगावेसे वाटतात.
उपक्रम म्हणजे गणेशोत्सवानिमित्ताने आणि आपल्या करिरोडच्या महाराजाच्या नावाने आपण दरवर्षी या गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये बरेच असे हॉस्पिटल्स आहेत जिकडे आपण हे अन्नदान करत असतो. त्याच पलीकडे मी संस्थेचे नाव नाही घेणार, पण आपण अशा संस्थेला वस्तू भेट देत असतो. आपण एक कॅम्प काढतो जिकडे आपल्याला वस्तू डोनेट येत असतात लोकांकडून, फर्स्ट हँड ज्या असतात, आणि हे एक जमा करून आपण त्या एक संस्थेला देत असतो. संस्थेचं नाव मी ते रिव्हील नाही करू शकत कारण ते जेन्युअनली सिक्रेटिव्ह आहे, कारण तिकडे राहणारा जो पब्लिक आहे तो जाम एक सेन्सिटिव्ह सब्जेक्ट घेऊन राहतो. त्याच्यामुळे हे हे मेजर आपले कॉन्सन्ट्रेशन्स असतात. आणि त्या पलीकडे ह्या वर्षापासून आपण ब्लड डोनेशन कॅम्प्स आणि बरेच हेल्थ अवेअरनेसच्या कार्यक्रम्स आणि प्रोग्राम्स हे राबवण्याचं एक प्लॅ प्लॅनिंग चालू आहे चालू आहे जे आपण दिवाळी आणि न्यू इयरच्या कालावधीत करण्याचं प्लॅनिंग आहे.
आपण आलेलो आहोत गिरगावचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या इथे गिरगावचा बाप्पा पाहायला.
देवा हो देवा गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन। देवा हो देवा गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन। और तुम्हारे भक्त जनों में हमसे बढ़कर कौन, हमसे बढ़कर कौन।
शतकीय वर्षाकडे वाटचाल सुरू आहे, तर कशा प्रकारे या कार्यकर्त्यांमध्ये सर्व कामाचा उत्साह आहे आणि कशा प्रकारे या रहिवाशांमध्ये उत्साह आहे?
बघा, उत्साह खूप आहे, कारण का बाप्पा आपल्याकडे फक्त दहा दिवसासाठी येतो. म्हणजे आपल्या घरच्या देवाऱ्यामध्ये कायमस्वरूपी असतो, आपला आशीर्वाद त्याचा, म्हणजे आपल्यावर त्याचा कायमस्वरूपी आशीर्वाद आहेच. पण हा उत्सव आणि या उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येणारं जे आपण सगळेजण आहोत ना, त्याच्यामुळे खूप मोठा उत्साह असतो. आणि वर्षातून एकदा एखादा मित्र जसा भेटतो ना आपल्याला, तसा आपल्याला बाप्पा भेटतो. त्याच्यामुळे खूप महत्त्वाचा उत्सव आहे, खूप मोठा उत्सव आहे.
एका दिशेला आपण पाहत होतो की पी ओ पीवरून बंदीचा निर्णय खूप जवळ आला होता, परंतु दुसऱ्या दिशेला जर आपण पाहिलं तर दरवर्षी मूर्तीसुद्धा पर्यावरणपूरक आणि हा देखावासुद्धा पर्यावरणपूरक गिरगावच्या राजाकडे आपल्याला पाहायला मिळतो. त्याबद्दल काय सांगाल?
ही जबाबदारी आहे. म्हणजेच खरं सांगायचं म्हटलं तर आपली मूर्ती जी आहे ती स्थापनेपासून पर्यावरणपूरक आहे, मातीची असतेच. पण स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेव्हा दोन हजार सतरामध्ये मन की बात या कार्यक्रमामध्ये आपला मंडळाचा उत्स आपला गौरव केला आणि स्वतः त्यांनी सांगितलं की हा पर्यावरणाचा राजा म्हणून आपण ह्याला बोलू शकतो, तेव्हा एक जबाबदारी वाढली. आणि जसं आपण मूर्ती करतोय पर्यावरणपूरक, तसाच डेकोरेशन किंवा देखावा, आणि तो पण असा असला पाहिजे की तो समाजाला संदेश देणारा असला पाहिजे. त्या दिशेने आम्ही वाटचाल सुरू केली आणि गेले पाच सहा वर्ष आम्ही समाजाला काही ना काहीतरी संदेश देण्याचा आम्ही कार्यक्रम करतोय, ते काम करतोय, जेणेकरून समाजाला एक मेसेज जाईल की पर्यावरण जतन आणि संवर्धन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्षण हे करणं आपली जबाबदारी आहे. कारण का हे पर्यावरण वाचलं तर आपण वाचणार आहोत आणि आपण वाचलो तर हा उत्सव वाचेल.
आता आपण आलेलो आहोत जिथे आपल्याला गणेशोत्सवाची भव्यता आणि देखाव्यांची दिव्यता पाहायला मिळते. म्हणजेच गल्लोगल्ली जिथे गणेशोत्सवात फक्त गणपती बाप्पाचं नाव घेतलं जातं, एकूण चौदा गल्ल्यांची असलेली ही लेन जिचं नाव आहे खेतवाडी. आपण आलेलो आहोत खेतवाडीच्या बाराव्या गल्लीत खेतवाडीचा गणराज यांच्याकडे.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
इस बार खेतवाड़ी के गणराज एक नया थीम लेके आ रहा है, उस थीम के बारे में हमें थोड़ा बताइए.
एक्चुअली क्या था कि हर साल हम लोग कोई पैलेस बना रहे हैं या फिर कोई हम एक मंदिर बना रहे हैं या फिर और भी मंडल है जो पैलेस बनाते रहते हैं, मंदिर बनाते रहते हैं. हम लोग ने इस साल सोचा कुछ थोड़ा नया चीज़ करें. नया चीज़ कैसे करें तो थोड़ा वेस्टर्न कल्चर लेके आए इधर, मतलब खाली इसके अंदर ही डेकोरेशन के अंदर. तो हमने रोम, यूरोप, अमेरिका इस सब के अंदर थोड़े थोड़े कंटेंट उठा के इसको बनाया.
और इसके बाद ये अभी हम लोग का ये सिक्सटी सेवन ईयर चल रहा है. सिक्सटी सेवन ईयर इसके आज से सत्रह साल पहले हम लोग बड़ी बड़ी मूर्तियाँ लाया करते थे, लेकिन हम लोगों ने सत्रह साल पहले एक डिसाइड किया कि अगर मूर्ति रहेंगी तो सिर्फ एक पूजा की मूर्ति रहेंगी जो चौदह फुट की रहेंगी. मूर्ति के अंदर हम लोग कोई भी चेंजेस नहीं कर रहे, कुछ भी प्रकार का कोई चेंजेस नहीं कर रहे, सिर्फ वो बप्पा का आशीर्वाद और सेम मूर्ति हर साल रहती है हमारी.
हर बार आपका जो डेकोरेशन रहता है उस पर फोकस रहता है, तो इस बार आपने कुछ नया ट्राई करने का फैसला लिया है, बहुत अच्छा फैसला है. लेकिन इस सभी डेकोरेशन में जो यहाँ के युवा पीढ़ी है, जो हमारे साथ अभी खड़े भी है, उनका किस तरह से सपोर्ट है और उनका कैसे इनिशिएटिव रहता है इस पूरे उत्सव में?
गए दो महीने के अंदर या तीन महीने के अंदर लगातार सभी बच्चे बहुत ही सीरियसली काम करते हैं. ऐसा नहीं कि वो मजाक मस्ती या फिर कुछ होता है, एकदम सीरियसली कम से कम सौ कार्यकर्ता है हमारे पास और एकदम सीरियसली अच्छे काम करते हैं एकदम. और डेकोरेशन से लेके सारे के सारे काम में इनका मदद अच्छा होता है हमको.
आपण आलेलो आहोत खेतवाडीच्या खंबाटा लेनमध्ये, जिथे स्थित आहे खेतवाडीचा राजा. छप्पन्नाव्या वर्षामध्ये प्रवेश केलाय मंडळाने आणि यावर्षी देखावा कशा प्रकारचा असणार आहे खेतवाडीच्या राजाला?
यावर्षी देखावा आहे आपला श्रीकृष्ण लीलावर, म्हणजे ब्रह्माने ब्रह्माचा जेव्हा श्रीकृष्णानी गर्भहरण केला होता तो देखावा आहे. आपली मूर्तीसुद्धा श्रीकृष्णाच्या रूपात आहे, जे प्रसिद्ध मूर्तिकार श्री अनिकेत शेवाळे यांनी बनवली आहे. अडतीस फुटी मूर्ती आहे आपली, तर फार सुंदर अशी मूर्ती झाली आहे. मुंबईत प्रचंड ती प्रसिद्ध होत आहे आणि देखावासुद्धा आमचा जो आहे तो एका पौराणिक कथेवर आधारित आहे, जेणेकरून आम्ही लोकांना दाखवणार की श्रीकृष्णापासून आपण काय शिकावं.
पूर्वतयारी कितवर आली आहे आणि किती बाकी आहे आणि काहीच दिवस उरले आता बाप्पाच्या आगमनाला, तर कितपत तयारी बाकी आहे?
यावेळी सर्व जाण जाणतात की मुंबईत प्रचंड पाऊस पडला, त्यामुळे आमचे दोन दिवस आमचे वाया गेले. पण रात्रंदिवस इकडचे जे आमचे डेकोरेटर आहेत कमलेश राजापूरकर, उदय, हे खूप मेहनत घेत आहेत की रात्रंदिवस. आता तुम्ही बघाल की संध्याकाळ झाले तरी हे रात्रभर काम करणार आहेत. तर आम्ही पूर्ण शनिवार रविवार आम्ही सर्व मुलांनी सुट्टी काढली आहे आणि प्रचंड मेहनत घेऊन हा जो बॅलन्स आमचा राहिला आहे तो आम्ही कव्हर करणार आणि नक्कीच पहिल्या दिवसापासून तुम्ही भक्तगणांना आमच्या खेतवाडीच्या राजाचं जे भव्य दिव्य स्वरूप आहे ते बघायला मिळेल.
खेतवाडीचा पुढचा बाप्पा म्हणजे आपण आलेलो आहोत खेतवाडी अकरावी गल्ली, मुंबईचा महाराजा. यंदा चौसष्टाव्या वर्षात प्रवेश करतंय हे मंडळ.
हा गणपती बाप्पा त्याच्या भव्यतेसाठी ओळखला जातो. म्हणजेच चाळीस फुटाची ही मूर्ती जर आपण पाहिली तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या वर्षीची बाप्पाची जी थीम आहे ती आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवाल का?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
यावर्षी आम्ही खेतवाडी अकरावी गली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सिक्स्टी फोर इयर्स में प्रवेश कर रहे हैं और सेलिब्रेट कर रहे हैं. तो इस तरह की हमारी थीम है कि जो गणपति का स्व खुद का लोक है, जो वो कहा जाता है, जैसे हम विष्णु लोक कहते हैं, ब्रह्म लोक कहते हैं, यम लोक कहते हैं, इंद्र लोक कहते हैं, तो सबको यहाँ पता है कि भाई ये जो गणपति जी का स्थान है, तो सबको सब यहाँ पे जानते हैं कि भाई गणपति कहाँ रहते हैं, तो कैलाश पे. जनरली सब को ऐसा है कि भाई कैलाश पे रहते हैं, कैलाश में उनका निवास है. मगर गणपति का भी एक्चुअल एक लोक है, जैसे सबका लोक है वैसा ही गणपति जी का स्वतः का ये लोक है, उसको कहा जाता है स्वानंद लोक. स्वानंद लोक का मृदल पुराण के अंदर उसका वर्णन है. यहाँ से पचास हजार कहते हैं कि योजन यहाँ से दूर है स्वानंद लोक. तो इस साल की थीम हमारी स्वानंद लोक पे आ, पेश की हुई है, आधारित रखी हुई है कि हम यहाँ पे स्वानंद लोक बनाने जा रहे हैं कि जो गणपति का खुद का स्थान है.
खूप छान माहिती आणि एक नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. स्वानंद लोकामध्ये विराजमान होणारा बाप्पा म्हणजेच खेतवाडी अकरावी गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा बाप्पा आहे. नक्कीच हा बाप्पा इथे विराजमान झालेला आहे, परंतु कशा प्रकारचा जोश आणि कशा प्रकारचा उत्साह असतो आणि एक धाडस आहे चाळीस फुटाचा बाप्पा इथे बसवणं आणि त्याला त्याच प्रकारे चौपाटीपर्यंत नेऊन विसर्जित करणं हा एक मोठा टास्क आहे. या टास्ककडे तुम्ही कसं बघता?
लास्ट पच्चीस साल से भी ज़्यादा हम बड़ी मूर्ति बनाते हैं. तीन साल से तो हमने लगातार रिकॉर्ड किया था. इस साल हमारी ये मूर्ति चालीस फीट की है. लास्ट ईयर हमने सैंतीस फीट की बनाई थी, वो कल्कि अवतार में बनाई थी. उसका आगमन और विसर्जन के जो ट्रॉली पे रहते हैं गणपति जी, तो उसकी हमारी एक टीम उसका आयोजन करती है. वो टीम एक्सपर्ट है कि जो यहाँ से चौपाटी गिरगांव तक जाने में और उसका विसर्जन करने में सक्षम है. वहाँ पे भी हमारी एक टीम रहती है, मछुआ जो कोली लोग की टीम है, वो फिर उससे आगे वो लेके जाती है.
कार्यशाळांमध्ये गणपती बाप्पांना सजवण्याचं काम आता अगदी शेवटच्या टप्प्यात येऊन ठेपलंय. म्हणजेच गणेशोत्सव आता काहीच दिवसांवर राहिलाय आणि त्याचमुळे आपण मागील काही दिवसांमध्ये पाहिली ती म्हणजे गणेशोत्सवाची पूर्वतयारी.